नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशा एका ऐतिहासिक ठिकाणी भेट देणार आहोत की जे ठिकाण 300 वर्षापासून हुडकत होते लोक, ते सापडत नव्हतं. असे म्हणजे maharani yesubai यांची समाधी. सातारपासून जवळच 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती संगम माहुली कृष्णा आणि वेण्णा नद्याच्या संगमावरती असलेलं हे ठिकाण. आणि अखेर हे गेल्या वर्षी या ठिकाणी महाराणी येसूबाई साहेब यांची समाधी अखेर सापडली व आपण आज ठिकाणी जाणार आहोत. खरं तर आज आपलं भाग्य म्हणावं की आपण त्या ठिकाणी जाऊन समाधीचं दर्शन घेणार आहोत, माहिती घेणार आहोत. तर चला. सातारपासून जवळच म्हणजेच संगम माहुली कृष्णा वेण्णाच्या तीरावरती अवघ्या 4 किलोमीटर अंतरावरती हे समाधीस्थळ आहे. मित्रांनो, आपण आलोय श्री क्षेत्र संगम माहुली या ठिकाणी. या ठिकाणी आपण हे पाठीमागे बघतोय आपण ते maharani yesubai, ज्या की शिवछत्रपतींच्या सुनबाई तसेच छत्रपती संभाजीराजांच्या पत्नी व छत्रपती शाहू महाराज यांच्या मातोश्री होत्या, यांची ही समाधी आहे. ही समाधी गेली 300 वर्षे कुठे आहे याचा तपास किंवा शोध लागत नव्हता, पण गेल्या 1-1.5 वर्षामध्ये याचा शोध लागला व अखेर निश्चित झालं की हीच आहे समाधी. आपण समाधीचं दर्शन घेऊया. समाधीचा पूर्ण परिसर आपण आपल्या व्हिडिओमधनं तुमच्यापर्यंत दाखवत आहोत आणि ते पाहू शकता तुम्ही. याच ठिकाणी maharani yesubai यांची समाधी आहे. maharani yesubai भोसले या छत्रपती संभाजींच्या पत्नी होत्या आणि त्यांना मराठा साम्राज्याच्या छत्रपती महाराणी म्हणून संबोधले जाते. त्या छत्रपती शाहू यांच्या आई देखील होत्या. छत्रपती संभाजीने सम्राट या नात्याने त्यांच्याशी सामायिक केले होते. chatrapati sambhaji maharaj जेव्हा पण लढायामध्ये मराठ्यांच्या राजधानीपासून दूर जात होते त्यावेळी सर्व राजकीय निर्णय त्याच घेत होत्या. जिजाबाईनंतर त्या स्वराज्याच्या कुलमुखत्यार आहेत. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या निर्दयी मृत्यूनंतर राजारामांना स्वराज्याचे पुढील छत्रपती म्हणून घोषित केले. 29 वर्ष औरंगजेबाच्या कारावासात असणाऱ्या थोर पराक्रमी स्त्री म्हणून इतिहासाच्या पानामध्ये नोंद असणाऱ्या महाराणी येसूबाई यांच्या समाधीचा शोध घेण्याचे काम अनेक वर्षापासून सुरू होते. अखेर सातारा शहरालगत असणाऱ्या माहुली या गावामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्नी महाराणी येसूबाई यांची समाधी असल्याचे पुरावे उपलब्ध झाले आहेत. या ठिकाणी दगडी वृंदावन आणि घुमटी असल्याचे समोर आले आहे. महाराणी येसूबाई यांच्या समाधीबाबत गेली अनेक वर्ष साशंकता व्यक्त केली जात होती. अखेर आज महाराणी येसूबाई यांच्या समाधीची स्थान निश्चिती झाल्याचं समोर आलं आहे. राजधानी साताऱ्यातील माहुली हे गाव धार्मिक अंगाने प्रसिद्ध आहे. मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची व्यक्ती महाराणी येसूबाई यांची समाधी देखील माहुलीतच आहे. आजपर्यंत अनेक इतिहास अभ्यासकांनी त्यांच्या स्थान निश्चितीसाठी प्रयत्न केले. साताऱ्यास्थित जिज्ञासा इतिहास संशोधन आणि संवर्धन संस्था व संलग्न असणाऱ्या अभ्यासकांनी नुकतेच इतिहासकालीन काही पत्रे व नकाशाच्या आधारे महाराणी येसूबाई यांच्या समाधीची स्थान निश्चिती केली आहे. महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे की महाराणी येसूबाई ही समाधी आज आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी उघडकीस आलेली आहे. महाराणी येसूबाई यांची ही समाधी आपण बघतोय आता. याच समाधीवरती अशी काही राजचिन्ह आपल्याला कोरलेले दिसत आहेत. हे बघा, या ठिकाणी कमळ आहे, तसेच हा शरभ हा प्राणी आहे आणि त्याच्या प्रत्येक पायामध्ये वगैरे ही हत्ती धरलेले आहेत, म्हणजे त्याचं वर्चस्व लक्षात येत आहे. आणि ह्याच ठिकाणी अजून कमळ वगैरे. खरं तर महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की महाराणी येसूबाई यांची ही समाधी आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी समोरच्या साईडला या ठिकाणीच रथ आहे. रथ मी तुम्हाला पुन्हा दाखवणार आहे आणि रथाच्या पाठीमागच हे समाधी आहे, जे की महाराणी येसुबाईंची समाधी आहे. या समाधीच्या पाठीमागील बाजू, मतलब पाठीमागील भागात आपण आहोत आणि ह्याच भागावरती आपण बघतो आहोत हे नक्षीकाम व हे राजचिन्ह कोरलेले आहेत बऱ्यापैकी भागामध्ये. चला आपण आता पुढच्या भागामध्ये चलूया आणि प्रथम आपण महाराणी येसुबाईंच्या समाधीचं दर्शन घेऊया. याच ठिकाणी महाराणी येसुबाईंची समाधी आहे आणि हा समाधीच्या आतला भाग.